नमस्कार, आज मी तुम्हाला फक्त 3च दिवसाच्या माझ्या केकच्या ऑर्डर दाखवणार आहे, कारण की 3 दिवसात खूप सारे केक होते आणि त्यामुळे मला व्हिडिओ शूटिंग घ्यायला आणि एडिटिंग करायला, अपलोड करायला अजिबात टाईम मिळालेला नाही. त्यामुळे म्हटलं चला तुमच्यासोबत ह्या डिझाईन शेअर कराव्या. हा जो पहिला केक आहे 2 टीचरांच्या बड्डेसाठी बनवलेला होता आणि मस्त पर्पल कलरमध्ये बनवला आहे. अगदी सिम्पल पण सुंदर दिसणारा हा केक होता. त्यानंतर हा आहे हार्ट शेपमध्ये बनवलेला केक आणि खास म्हणजे मम्मी आणि पप्पांचा बड्डे होता, दोघांचा बड्डे, म्हणजे आदल्या दिवशी मम्मीचा, दुसऱ्या दिवशी पप्पांचा, मग सोबतच सेलिब्रेशन केलं. त्यामुळे मी एकच केक असा 2 थीममध्ये केला होता, त्यांना खूप आवडला. त्यानंतर हा छोटासा बेंटो केक आहे आणि हा डॉक्टर डे स्पेशल केक होता. डॉक्टरांसाठी न्यायचा होता, छोटासाच केक पाहिजे होता, त्यामुळे बेंटो केक बनवला होता. त्यानंतर पुढचा केक होता तो स्पेशल होता माझ्यासाठी सुद्धा, कारण की मी पहिल्यांदाच अशा पद्धतीचा केक बनवला होता आणि खूपच सुंदर झाला होता. 4 दिवसापूर्वीच या केकची ऑर्डर आली होती आणि त्यांना फोटो थीममध्ये असा पद्धतीचा केक पाहिजे होता आणि खूप सुंदर होता, सिम्पल पण अगदी सुंदर दिसणारी ही डिझाईन होती. पर्पल कलरमध्येच पूर्ण हा केक करायचा होता, त्यामुळे मी अशा पद्धतीने केला होता. त्यांना खूप आवडला हा केक. त्यानंतर एक चॉकलेट केक होता छोटासाच, पाव किलोचाच होता तो आणि आपल्या दीदीसाठी तो गिफ्ट द्यायचा होता त्याला, त्याच्यामुळे त्यांनी बनवलेला होता छोट्या मुलांनी. त्यानंतर हा पायनॅपल फ्लेवरचा केक आहे. दिसायला जरी तुम्हाला डिझाईन सिम्पल वाटत असली तर दिसायला खूपच सुंदर झालेला होता हा सुद्धा केक आणि खूप छान झाला होता, चवीलासुद्धा पायनॅपल फ्लेवरचा होता. त्यानंतर बेंटो केक एक होता अशा पद्धतीने आणि स्पेशल व्यक्तीसाठी बनवायचा होता, त्यामुळे केक अगदी सिम्पलच पण दिसायला सुंदर दिसतोय. खास करून मुलांसाठी हा स्पेशल केक आहे आणि हा केक स्पायडरमॅनचा आहे. खूप सुंदर झाला होता दिसायला, अगदी सिम्पल पण दिसायला खूप छान आणि त्यालासुद्धा खूप आवडला. आणि पुढचासुद्धा स्पेशल केक आहे तो म्हणजे हा, आणि खूप सुंदर झाला होता हा सुद्धा, कारण की बर्थडे बॉयला ड्रम खूप आवडतात वाजवायला, त्यामुळे ड्रमची पूर्ण थीम बनवायची होती आणि मी अशा पद्धतीने ही बनवली होती. खूप छान झाला होता, त्यालासुद्धा खूप आवडला आणि दिसायला वेगळा आणि काहीतरी सुंदर असा झाला होता हा. आणि तुम्हाला कसा वाटला आजचा हा केक आणि इतर दुसरेसुद्धा कोणता आवडला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि जर असेच नवीन नवीन केक शिकायचे असतील तुम्हाला किंवा वेगवेगळे आयडियाज पाहायचे असतील किंवा नवनवीन काहीतरी माहिती मिळवायची असेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला पैसे वगैरे काहीही लागत नाही, अगदी मोफत असतं. आणि जर तुम्हाला अशाच नवनवीन गोष्टी शिकायच्या असतील फ्रीमध्ये तर तुम्हाला सबस्क्राईब करायला काहीच हरकत नाही. आणि कधी कधी घाईघाईमध्ये शूटिंग न घेता फक्त फोटोज घेत असते काही काही केकचे आणि ते सुद्धा मी यासोबत अपलोड केलेले आहेत. आजचा केक आवडला असेल तर पुन्हा एकदा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटणारच आहोत नवनवीन केकसोबत, रेसिपीसोबत आणि नवीन नवीन कन्सेप्टसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.